नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया गोमातेच्या काही महत्त्वाच्या गोष्टी. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र आहे. प्रत्येक व्यक्तीला गोधुळीच्या वेळी लग्नाचा मुहूर्त हवा असतो. प्रत्येक व्यक्तीला मृत्यूनंतर गोलोकधाम जायचे असते. प्रत्येक जीवाला गोलोकवासात जायचे असते. प्रत्येक जीवाला मृत्यूपूर्वी गायदान करून वैतरणी पार करायचे असते. विचार करा, प्रत्येका इच्छा पूर्ण होण्यासाठी आई गायीचा आधार, पण त्याच गायीची सेवा करायला वेळ मिळत नाही. गोमी गोमातेविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. ज्या ठिकाणी गायमाता उभी राहून आनंदाने श्वास घेते तिथे वास्तुदोष संपतात. ज्या ठिकाणी गायमाता आनंदाने रडू लागते त्या ठिकाणी देवता फुलाचा वर्षाव करतात. गायच्या गळ्यात घंटा बांधावी. गायच्या गळ्यात बांधलेली घंटा वाजवून गायची आरती केली जाते. गायची शेपटी डोक्यावर फिरून दृष्ट काढतात. गोमातेच्या खुरामध्ये नागदेवता वास करते. आई माता ज्या ठिकाणी फिरते त्या ठिकाणी साप आणि विंचू येत नाहीत. गायच्या गोट्यात लक्ष्मीचा वास असतो. गायच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करतो. गायच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, ज्यामुळे रोग होण्याची शक्यता कमी असते. हनुमानजी मातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायच्या शेपटीला डो डोकं लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. गायच्या पाठीवर एक उंच विश वशिंड आहे, त्यात सूर्य केतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गायला चारा खायला दिल्याने तेहतीस प्रकारतील देवतांचा भोग अर्पण केले जातात. गायचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगावर औषध आहे. याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गूळ तळहातावर ठेवून गाय मातेला जिभेने चाटल्यास, मातेच्या तळहातावर ठेवलेला गूळ चाटल्यास त्या व्यक्तीची झोपेची भाग्यरेषा उघडते. गायच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा केल्यास माणूस भयमुक्त होतो. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायच्या पोटातून झाला आहे. देवदेवतांनी या पृथ्वीतलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. गाय मातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध वंधत्व नसलेल्या स्त्रीला पाजल्याने तिचे वंधत्व संपते.
निरोगी गायचे दोन तोळे गोमूत्र दररोज सात पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. जो गाई मातेकडे प्रेमळ नजरेनं पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. काळ्या गायीची पूजा केल्याने नऊ ग्रह शांत राहतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रू दोषापासून मुक्त होतात. गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस देवता आहेत. आपण दररोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गाय मातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. कोणतेही शुभ कार्य रखडले असेल, वारंवार प्र प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायच्या कानात सांगा, ते रखडलेले काम पूर्ण होते. गाय ही सर्व सुखाची दाता आहे. आई, तू शाश्वत आहेस. तुझे गुण शाश्वत. तुझ्या गुणाचे वर्णन करण्याएवढा मी सक्षम नाही. गोसेवा हाच माझा धर्म आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.